नमस्कार, मी रुपेश गरग. नमस्कार लाईव्हच्या व्हिडीओ बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन.
नांदेडमध्ये मराठवाडा शेतकरी साहित्य संमेलन व कृषी प्रदर्शनाचे आयोजन. पहिले रेल्वे मराठी साहित्य संमेलन रेल्वेमध्ये उत्साहात साजरे. महानगरपालिकेची कुंभकर्णासारखी झोप, अतिक्रमण हटाव मोहिमेचा परिणाम शून्य. शहरात लग्नसराईची पूर्वतयारी धुमधडाक्यात सुरू.
आता बातमीपत्र विस्ताराने. नांदेडमध्ये दिनांक बारा एप्रिल रोजी आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या हस्ते व माननीय प्रकाश पोरे यांच्या अध्यक्षतेखाली मराठवाडा पातळीवरील शेतकरी साहित्य संमेलन तसेच कृषी प्रदर्शनही आयोजित केले आहे. याच्या नियोजनासाठी आज प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आली.
आज मराठवाडा पातळीवरील शेतकरी साहित्य संमेलन तसेच कृषी प्रदर्शन यांच्या नियोजनासाठी प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आली. त्यात नांदेडमध्ये दिनांक बारा एप्रिल रोजी आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या हस्ते व माननीय प्रकाश पोहरे यांच्या अध्यक्षतेखाली मराठवाडा पातळीवरील शेतकरी साहित्य संमेलन तसेच त्याला जोडून भव्य असे कृषी प्रदर्शनही आयोजित केले आहे. सदर कार्यक्रम शंकरराव चव्हाण प्रेक्षागृहामध्ये सकाळी दहा वाजता पार पडेल. याचवेळी कैलास येसगे यांनी संपादन केलेले हाक शिवाराची ह्या विशेषांकाचे प्रकाशनही होणार आहे. ह्यात दुष्काळ, शेतकरी आत्महत्येची कारणे व उपाय ह्या विषयावर चर्चासत्र होणार असून प्रसिद्ध विचारवंत व लेखक प्राध्यापक अहमद हबीब हे मार्गदर्शन करणार आहेत. तर दुपारच्या सत्रामध्ये शेतकऱ्यांच्या समस्या, साहित्य व प्रसार माध्यमे, नागरिक समाजाची जबाबदारी व सहभाग डॉक्टर प्राध्यापक देसरडा यांचे मार्गदर्शन लाभणार आहे. हा कार्यक्रम भास्करराव पाटील खतगावकर यांच्या अध्यक्षतेखाली होईल. कार्यक्रमात सर्व आजी माजी, सर्व आमदार, खासदार उपस्थित राहणार आहेत. या साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष म्हणून आमदार हेमंत पाटील यांची निवड झाली आहे.
घुमान साहित्य संमेलनाला सोडलेले रेल्वे एकतर प्रचंड उशिराने धावत आहे, त्यातच तिचा रूट एवढ्या दूरचा दिला गेला. याचा विरोध करण्यासाठी घुमान येथे जमलेल्या साहित्यिक, पत्रकार, साहित्यप्रेमी, वाचक यांनी एक नाविन्यपूर्ण शकल लढवली. रेल्वेतच साहित्य संमेलन घेण्याचे नियोजन केले.
घुमान साहित्य संमेलनाला सोडलेले रेल्वे एकतर प्रचंड उशिराने धावत आहे, त्यातच तिचा रूट एवढ्या दूरचा दिला गेला. याचा विरोध करण्यासाठी घुमान येथे जमलेल्या साहित्यिक, पत्रकार, साहित्यप्रेमी, वाचक यांनी एक नाविन्यपूर्ण शक्कल लढवली. रेल्वेतच साहित्य संमेलन घेण्याचे नियोजन केले आणि अवघ्या सात तासात वस्तुस्थितीतही आणले आणि रेल्वेमध्ये साहित्य संमेलनासारखेच कवी संमेलन, संमेलन, अध्यक्ष वेगवेगळ्या विषयावरील परिसंवाद, वेगवेगळे ठराव असे कार्यक्रम सुरू झाले. ही बातमी लिहित असते पर्यंत रेल्वे साहित्य संमेलनातील कवी संमेलन पार पडलेले असून मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळण्यासाठी आतापर्यंत केलेल्या संघर्षावर परिसंवाद चालू होता.
या प्रकारचे साहित्य संमेलन घडण्याची बहुधा ही जगातील पहिलीच वेळ होती आणि ते इतक्या नीटनेटकेपणाने घेण्यात आले. याविषयी सर्वत्र कौतुकाने पाहिले जात आहे. वस्तुतः घुमानला जाणारी व येणारी स्पेशल रेल्वे ही बऱ्याच गावांना लांबच्या अंतराने जाणार असल्याचे तिला साहित्यिकाने घूम घूम के रेल्वे असे नामकरण केले. तर येथे ज्यांना संधी मिळाली नव्हती त्यांना संधी देऊन खऱ्या अर्थाने सुप्त कलागुणांना वाव देण्यात आला आणि यावेळी रेल्वेमध्ये पुस्तक प्रदर्शनही भरवण्यात आले.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा शंभर टक्के नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण Flower and Flowers, shop number G two, centre point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक झिरो चोवीस बासष्ट चोवीस छप्पन छप्पन, चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याहत्तर चोपन्न छप्पन, त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. नांदेड महानगरपालिकेचा सुस्त कारभार आता जगजाहीर झाला. शहरात दिवसेंदिवस अतिक्रमण वाढत आहे, तरी देखील महानगरपालिका मूग गिळून सुस्त बसण्यातच धन्यता व समाधान मानत असल्याचे दिसून येत आहे.
नांदेड महानगरपालिकेचा सुस्त कारभार आता जगजाहीर झाला आहे. शहरात दिवसेंदिवस अतिक्रमण वाढत आहे, तरी देखील महानगरपालिका मूग गिळून सुस्त बसण्यातच धन्यता व समाधान मानत असल्याचे दिसून येत आहे. महानगरपालिका ही झोपेचे सोंग घेत असून कधीतरी झोपेतून उठून कुठेतरी अतिक्रमणावर कशीबशी तरी कारवाई करून मोठा तोरा नाचवताना दिसून येते. कुंभकर्णासारखी झोपेत असणारी महानगरपालिका एखाद्या ठिकाणी कार्यवाही करून वस्तू नेती खरी, पण काही वेळेतच ती वस्तू तिच्या पूर्वस्थितीत येते. याचे कारण असेही म्हणण्यास काहीच हरकत नाही की या प्रकरणाला काही महानगरपालिका अधिकाऱ्यांचा आशीर्वाद आहे. कारण आओ चोरो बांधो भारा, आधा तुम्हारा आधा हमारा असे म्हणून जप्त केल्या गेलेल्या वस्तू परत त्याच ठिकाणी येतात.
शहरात उन्हाची तीव्रता वाढत आहे. शहरात दुपारच्या वेळेत सर्वत्र रस्त्यावरील गजबज कमी होत असली तरीही लग्नसराईची पूर्वतयारी मात्र जोरानं चालू आहे.
शहरात उन्हाची तीव्रता वाढत आहे. शहरात दुपारच्या वेळेत सर्वत्र रस्त्यावरील गजबज कमी होत असली तरी लग्नसराईची पूर्वतयारी मात्र जोरात चालू आहे. कधी काळी दहा ते पंधरा मिनिटात होणाऱ्या लग्नपत्रिकेच्या कामाला आता मात्र तब्बल दोन दोन तीन तीन तास लागत आहेत. शहरातील तारासिंग मार्केट भागातील लग्नपत्रिका छापण्याच्या दुकानावर अक्षरशः रांगा पाहायला मिळत आहेत. सर्व बाजारपेठेत लग्नसराईच्या पूर्वतयारीची धामधूम दिसत असून दुकानांमध्ये गजबज चालू आहे. सर्वत्र दुष्काळ स्थिती असली तरी सध्याची लग्नसराईचे हंगाम व्यापाऱ्यांसाठी मात्र सुखद असल्याचे दिसत आहे. आता काही मराठवाड्यातील बातम्या. आज जागतिक आरोग्य दिनाच्या निमित्ताने अनेक ठिकाणी आरोग्यावर माहितीचा कार्यक्रम संपन्न. जैतापूरचा अणुप्रकल्प होणारच. कलकत्त्यात आज I P एलचे भव्य रंगारंग उद्घाटन.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन.
नांदेडमध्ये मराठवाडा शेतकरी साहित्य संमेलन व कृषी प्रदर्शनाचे आयोजन. पहिले रेल्वे मराठी साहित्य संमेलन रेल्वेमध्ये उत्साहात साजरे. महानगरपालिकेची कुंभकर्णासारखी झोप, अतिक्रमण हटाव मोहिमेचा परिणाम शून्य. शहरात लग्नसराईची पूर्वतयारी धुमधडाक्यात सुरू.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे व्हिडिओ बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.